योग्य कारवाई केलेली आहे आणि पुढेही प्रकरण लॉजिकल एडला नेण्याकरता ज्या ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे अशा प्रकारे प्रताडित करून आत्महत्या करायला मजबूर करणं या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत त्यामुळे त्याच्यावर जे काही कडक कारवाई करता येईल कायद्याने का ते सगळी कारवाई केली भेट घेणार हे मोकोका लावण्याकरता त्याचे नियम आहेत त्या नियमात बसल्यावर ते लागू शकते की नाही या संदर्भात आज सांगता येत नाही त्यामुळे त्याच्यावर आज बोलू फार वाईट आहे म्हणजे आजच्याही या एकविसाव्या शतकामध्ये मुलींमध्ये आणि सुरांमध्ये फरक करणं

सुद्धा माझ्याकडे माहिती नाही आणि कल्पना अजितदादा भाषण करत असताना लोकांना सांगतो ते मी ज्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो त्यात माझा काय दोष असं म्हणत असताना ते स्वतः हास्य रंगले सरकार म्हणून गंभीर आहेत पण अजितदादा त्यामध्ये गंभीर नाही असं दिसत आहे अजितदादा गंभीर नाही असं नाही त्यांचा सांगण्याचा उद्देश एवढाच होता कुठल्याही कार्यकर्त्याकडे किंवा समाजात कोणाहीकडे लग्नाला बोलवलं तर आपण सांगतो आणि त्यावेळी आपल्याला कल्पना नसते की पुढे काय घडणार एवढं सांगायचा प्रयत्न त्यांनी केला तर साहेब या जो आरोपींना पकडलेला आहे मात्र हे दोन्ही आरोपी तळेगाव परिसरात आले ते बिर्याणी मला असं वाटतं की पोलिसांनी त्यांना पकडलेलं आहे शिकतो डोकं होणार पोलिसांनी उचित कारवाई केलेली आहे पुढेही पोलीस उचित कारवाईच करतील आता याला खूप फाटे सोडणं अतिशय साहेब राज्यामध्ये अवकाळी पावसानं खूप थैमान घातलेलं आहे मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आता राज्य सरकारतर्फे काय मदत वगैरे काय कशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलं आहे अवकाळी पावसाचं नुकसान होतं ते आपल्या स्टँडिंग ऑर्डर्स असतात त्या स्टँडिंग ऑर्डर प्रमाणे त्याचे पंचनामे होतात मात्र त्यानंतर दला आणि प्रत्येक कामगारांकडून पंधराशे रुपये विसरू करण्यात येते असं दलाचा सुचवाट झाला वगैरे म्हणणं चुकीचं आहे पण कुठे घडलं असेल तर कारवाई करू कोरोना साहेब महाराष्ट्रात कोरोना